News twenty nine Maharashtra, Sillod तालुका प्रतिनिधी योगेश पालोदकर. ग्रामपंचायत पालोद येथे एक दिवस गावकऱ्यासोबत कन्यादिन कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे.
चला, खुर्ची उभा.
धन्यवाद साहेब. अ, सर्वप्रथम
त्याची योजना आता एप्रिलमध्ये जी सभा होती, एप्रिल मे मध्ये, त्या सभेमध्ये आपण पंचायत समिती स्तरावरती तक्रार करतो, परंतु ती तक्रार ठीक आहे, करायला हरकत नाही, परंतु आपण या ठिकाणी
कार्यालय छत्रपती संभाजीनगर यांच्या आदेशाने आज सिल्लोड तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतमध्ये आज दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता कन्यादिन साजरा करण्यात आला. तसेच सिल्लोड तालुक्यातील ग्रामपंचायत पालोद येथे माननीय विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांच्या आदेशानुसार एक दिवस गावकऱ्यासोबत ग्राम दरबार नाविन्यपूर्ण उपक्रम राबविण्यात येऊन तेथे माननीय तहसीलदार तथा दंडाधिकारी संजय भोसले व गटविकास अधिकारी पंचायत समिती सिल्लोड रत्नाकर पगार यांच्या प्रमुख उपस्थितीत शासनाच्या विविध विभागाच्या विविध योजनाविषयी ग्रामस्थांना माहिती देऊन योजनेचे निकष समजावून सांगण्यात आले, त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या तसेच कन्या दिन साजरा करण्यात आला. भारतात मुलींचे जन्म दर प्रमाण दिवसेंदिवस घटत जात असल्यामुळे मुलीचा जन्मदर वाढला पाहिजे याविषयी जनजागृती करून तसेच मुलींचे लग्न कमी वयात न लावता मुली ही वयात आल्यानंतरच मुलींचे व मुलांचे विवाह करावे, बालविवाह रोखण्याबाबत सांगण्यात आले. त्या ठिकाणी स्त्री पुरुष समानता शपथ घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी यावेळी माननीय तहसीलदार संजय भोसले सर, गटविकास अधिकारी रत्नाकर पगार सर यांच्या उपस्थितीत तसेच तालुका आरोग्य अधिकारी नासेर खान साहेब, विस्तार अधिकारी साहेबराव शेळके साहेब, अण्णासाहेब गाडेकर साहेब, लांडगे साहेब, जाधव साहेब, पाटील साहेब, वैद्यकीय अधिकारी शिंदे साहेब, स्वच्छ भारत मिशन कक्ष तालुका समन्वयक बुलबुले साहेब, केंद्रप्रमुख सुरडकर सर, सन्माननीय सरपंच नसीम बेगम नासेर पठाण, उपसरपंच मच्छिंद्र पालोदकर, ग्रामपंचायत सदस्य रमेश पालोदकर, संतोष सपकाळ, ग्रामपंचायत अधिकारी जयदीप सुरुशे, गावातील पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, शिक्षक बंधू भगिनी, ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामस्थ, महिला भगिनी, विद्यार्थिनी, विद्यार्थी आदींची उपस्थिती. अधिकारी, कर्मचारी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, शिक्षक बंधू भगिनी, ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामस्थ, महिला भगिनी, विद्यार्थिनी, विद्यार्थी आदींची उपस्थिती.